मास्टर नितीन टेलर यांचे नितीन साडीज आणि पैठणी घेऊन आले आहे नवीन दालन. फॅन्सी साडी, डिझायनर साडी, बनारसी शालू, येवला पैठणी, दुल्हन साडी, घागरा आणि लग्न बस्त्याची खास व्यवस्था. ठिकाण बुरुड गल्ली, दर्डे कॉम्प्लेक्स शेजारी, येवला.
मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा, अशीच काही म्हण येवला तालुक्यातल्या सावरगाव येथे म्हणण्याची वेळ आली आहे. बुधवारी दुपारी तीन वाजेच्या सुमारास येवला तालुक्यातील सावरगाव येथील आदिवासी वस्तीमध्ये अंबाबाई राजू जाधव या महिला आपल्या झोपडीमध्ये राहत होत्या. अचानक या झोपडीला आग लागल्यामुळे झोपडीसह संसाराची राख रांगोळी झाली. उरले फक्त अंगावरचे कपडेच. एकीकडे पोटाची भूक भागवायची की संसार उभा करायचा, जळालेली भांडी कुंडी बाजूला करायची, हा प्रश्न अंबाबाई जाधव यांना पडला असून आता गरज आहे मदतीची. येवला शहर व परिसरातील दानशूर व्यक्तींनी अंबाबाई जाधव यांना मदत करावी ही माफक अपेक्षा. स्क्रीनवर दिलेल्या अथवा चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या बँक ऑफ महाराष्ट्रच्या नंबरवर या महिलेला आपण थेट मदत ट्रान्सफर करू शकता. S K nine Yeola न्यूजसाठी Sudarshan Khillare, Yeola.
Hi fi fitness club unisex gym, अत्याधुनिक व्यायामाची साहित्य, येवला शहरात प्रथमच. वातानुकूलित जिम, पुरुष व महिलांची स्वतंत्र व्यवस्था, महिलांसाठी महिला जिम ट्रेनर, पर्सनल ट्रेनिंग उपलब्ध, डाएट न्यूट्रिशन प्लॅन अगदी मोफत. जिमचे सभासदत्व घेण्यासाठी सहा महिने अथवा वार्षिक प्लॅन उपलब्ध. सभासद फीसाठी ई एम आय सुविधा देखील उपलब्ध. ठिकाण hi fi fitness club gym, Nagar Manmad महामार्ग, दराडे कॉम्प्लेक्स, येवला.